गुंड Hemant Dabhekar ची खासदार श्रीकांत शिंदेंशी भेट घडवून आणणाऱ्या युवासेना पदाधिकारी अनिकेत जवळकरची हकालपट्टी करण्यात आली आहे. शिवसेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी यासंबंधीचं पत्र जाहीर केलंय. दरम्यान याच हकालपट्टीवरून शिंदे गटाचे प्रवक्ते नरेश म्हस्केंनी Sanjay Raut आंवरती निशाणा साधलाय. म्हस्केंनी यात काय म्हटलंय आपण बघूयात.
पण ज्यावेळी आम्हाला कळलं की हा ही व्यक्ती गुंड आहे, त्यावेळी त्या व्यक्तीला घेऊन येणारा युवा सेनेचा पदाधिकारी जे जवळकर आहे त्याची सुद्धा आमच्या युवा सेनेतून आणि पदावरून आम्ही हकालपट्टी केली. या Sanjay Raut आंना काय अधिकार आहे हो? स्वतः आरोपी, स्वतः गुन्हेगार, रोज Uddhav Thackeray ंच्या बाजूला उभे राहून इंटरव्ह्यू देत असतात. स्वतः पण आरोपी आहात, आरोपी आहात ना, स्वतः पण भ्रष्टाचाराच्या गुन्ह्यामध्ये आतमध्ये गेलेले आहात. पण Uddhav Thackeray ंना म्हणायचं का की भ्रष्टाचाराबरोबर रोज बसतात, रोज बैठका घेतात?